सर्वांना नमस्कार. आज आपण एका खास व्यक्तीला भेटायला जात आहोत. ते आपल्याला सगळ्यांनाच वेळोवेळी मार्गदर्शन आणि चांगलीच मदत करत असतात. तर आता आपण प्रवास सुरू करत आहोत त्यांना भेटण्यासाठी. तुम्ही सगळे पाहू शकता आज मी कोणाची भेट घेतलेली आहे. आपले सर्वांचे लाडके बाळाकाका, वैभवशाली कोकण ग्रुपचे ज्यांनी जो स्थापन केला वैभवशाली कोकण ग्रुप, त्याचे संस्थापक, त्यांच्यावर आज मी भेटलेलो आहे. खरं म्हणजे सांगायचं झालं तरी दुसऱ्यांदा भेट आहे. भेट म्हणजे सदिच्छाच भेट आहे. नेहमी हॉस्पिटलला काकांनी सांगितलंच असेल सगळ्यांना की काका काही निमित्त, कामानिमित्त हॉस्पिटलला होते, तर तिथेच भेट झालेली आहे. विषय असा आहे की काकांनी आता सांगितलेलं आहे की तू लॉंग जे मोठे ब्लॉग आहेत.
मी ह्याला एक सांगितलं आहे आता की ह्याचे शॉर्ट व्हिडिओ होते, तर तो म्हणाला, दादा काका कसं काय हे करू त्यासाठी? तर म्हणालो एक दिवशी ये भेट, मग तुला मग माहिती देतो. आणि सध्या त्याला मी एकच सांगितलं आहे की जे शॉर्ट व्हिडिओ बनवतो आहे तो शॉर्ट व्हिडिओ तू बनवच, परंतु लॉंग व्हिडिओकडे लक्ष दे. आणि हे त्याने ऐकलं की लॉंग व्हिडिओशिवाय म्हटलं पर्याय नाही, आणि मधी मधी लाईव्हसुद्धा घे. आणि हे खरोखर सध्या सगळ्यांना गरज आहे, लाईव्ह घ्याच तुम्ही, पण लॉंग व्हिडिओवर पण जास्त भर द्या. त्यासाठी म्हटलं चला आलाय, आणि thank you so much की तू मला एवढा लांबून भेटायला आलात, तुझे पण आभार मानतो.
आणि मी सगळ्यांना सांगेन की लॉंग व्हिडिओ बनवण्याचा हा माझा निर्णय नव्हता, पण मी हसत खेळत आलो होतो यूट्यूबवर. पण कोणत्याही ज्यांचं चॅनल मॉनिटाईज आहे, जे यूट्यूबर जेवढे आहेत, ते एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला कधीच मदत करत नाही. जेव्हा त्यांचं नसतं ना तेव्हा ते तुम्हाला माहिती देतील, पण मॉनिटाईज झालेले जे चॅनल आहेत त्याच्यात मला तर प्रथम बाळाकाकाच भेटले.
त्यांनी फोन नंबर, असं कोण फोन नंबर देत सुद्धा नाही आणि भेटत सुद्धा नाही. भेटले तर त्यांनी जी माहिती दिली ती खरोखर अत्यंत मोलाची आहे.
तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे की ज्या वेळेला एखादा नवीन यूट्यूबर आहे त्याला मदत करणं हे पहिलं कर्तव्य आपलं असतं. आणि मी काय एवढा मोठा यूट्यूबर नाही, पण तुम्ही जो मान मला जो दिला आहे ते खरोखरच तुमचे आभार मानावे तेवढे कमी. कारण अशा व्यक्ती बरेचसे मला येऊन भेटून जातात, पण मला तेवढा वेळ पण नसतो. कारण कसं असतं, घरामध्ये काही ना काही कामं हे असतात, पण वेळ द्यावा पण लागतो त्याला. कारण हे आहे की आपल्यामुळे एखादा व्यक्ती चांगल्या मार्गाला लागतोय, त्याचं काम चांगलं होतं आहे, तर नक्की त्याला आपण सर्वांनी मिळून त्यांना सपोर्ट करणं गरजेचं असतं. आणि माझा एकच उद्देश आहे की सगळ्यांनी मिळून जे छोटे मोठे जे यूट्यूबर आहेत त्यांना आपण सर्वांनी मदत करायला पाहिजे, त्यांना आपल्याबरोबर पुढे घेऊन जायला पाहिजे. हा माझा एकच उद्देश आहे आणि सगळ्यांनी प्रामाणिकपणाने काम करायचं आहे यूट्यूबवरती.
तर लवकरच काकांच्या आदेशानुसार लवकरच माझे लॉंगवाले व्हिडिओ काही दिवसातच येतील.
बाकी
आत्ता नाही म्हणत की उद्याच येतील, पण येतील.
ओके,
तर काकांची सदिच्छा भेट झाली त्याबद्दल मी काकांचा आभारी आहे. त्यांनी वेळात वेळ काढून मला दिला, ते हॉस्पिटलला असताना सुद्धा. कोणी असं मदत करत नाही आणि यूट्यूबच्या ट्रिकसुद्धा कोण सांगत नाही. अशी खूप कमी माणसं आहेत की, म्हणजे कमी नाही बोलू शकत आता, काकांनीच हेल्प केली. मी खूप जणांशी संपर्क साधला होता यूट्यूबवर, एवढं कोणी मदत नाही केली. पण काका ज्यांना ज्यांना मदत करतात ते मदत झाली म्हणून पण सांगत नाही. म्हणजे आता ते कोकणातलं असल्यामुळे थोडंसं आमचा स्वभाव आहे मदत करण्याचा.
मदत ही सर्वांनी करायलाच पाहिजे, मग कोणी असू देत. कारण मदत नाही तर नवीन लोकांना समजणार कसं? कारण नवीन जेव्हा येतो त्याला त्यातली काय माहितीच नसते. म्हणून ह्या नवीन लोकांना जे यूट्यूबर बनले त्यांना खरोखरच मदत करणं गरजेचे आहे आणि सर्वांनी आपण मदत करायची त्यांना, आणि ह्याला सुद्धा सर्वांनी मदत करा.
मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी इथेच थांबवतोय. लवकरच हा व्हिडिओ तुमच्या भेटीला येईल. त्यानंतर माझे नवीन ब्लॉग सुरुवात होईल काकांच्या मार्गदर्शनाखाली. तेव्हा सगळ्यांनी सपोर्ट करा आणि काकांच्या चॅनलला भरभरून सगळ्यांनी सपोर्ट, लाईक, शेअर करा. धन्यवाद.